माझे नाव नितेश्री दिलीप खैरनार, इयत्ता सहावी. माझ्या आजच्या वक्तृत्वाचा विषय आहे छत्रपती शिवाजी महाराज एक आदर्श राजे. प्रतिपंचंद्र लेखे व्यवर दिविष्ण वंदिता शहा सुन शिवशेषा मुद्रा भद्राय राजते. मुजरा शिवाजी राजांना, अहो मुजरा शिवाजी राजांना, त्या रयतेच्या राजाला, ज्याच्या भक्तीला जोड नाही, शौर्याला तोड नाही, जो अथंग आहे सागरा समान, ज्याचे छत्र म्हणजे आभाळा समान, जो त्या सूर्याची शान, मराठी माणसाचा दगदगता स्वाभिमान आणि काळीज म्हणजे सह्याद्री, ज्याला शंभूचा अभिमान, महाराष्ट्रातल्या देवघराण्यातलं पहिलं स्थान, जो भगवा असमानता आहे, कृपावंत आहे, दयेचा वसंत आहे, ज्याच्या कुशीतून स्वराज्य निर्मितीचं स्वप्न देखणं उद्या झालं, त्या राजमाता वीर माता जिजाऊ साहेब. पर मुलखामध्ये राहून स्वराज्य निर्मितीचं स्वप्न पाहणारे स्वराज्याचे संकल्पक शहाजीराजे भोसले, ज्यांचा इतिहास आठवला की डोळ्यात पाणी आणि अंगावर शहारे आल्याशिवाय राहत नाही ते छत्रपती शिवाजी महाराज. पितांनी निर्माण केलेल्या स्वराज्याचे नुसते रक्षणच केले नाही, तर ते स्वराज्य दहा पट्टीनं वाढवले ते संभाजीराजे भोसले. म्हणतात ना, नियतीचे मालिक बना पण परिस्थितीचे गुलाम बनू नका. सोळाशे शतकात आजच्या दिवशी एक तेजस्वी तारा चमकला. शिवनेरीवर तोफांचा कडकडाट झाला, सने चौघडे वाजू लागले आणि एक आरवी त्या सह्याद्रीच्या कडेकोपऱ्यात दुमदुमली. अहो, आमचा राजा जन्मला, आमचा शिवबा जन्मला, दीनदलितांचा कैवारी जन्मला, दुष्टांचा सहारी जन्मला, आमचा राजा जन्मला, आमचा शिवबा जन्मला. इतिहास घडवणारा आधी येथे जन्मला नव्हता, त्यामुळे झुकावे लागले त्या हिमालयाला, कारण पुसतो आम्ही त्या शिवराया. सहन होणार नाही स्वराज्याचे फरे, जातीवंत हृदयात राहतात आमच्या आऊसाहेब, कारण विसरले नाही आम्ही त्या लाखो मायांचे बलिदान. शंभूराजे आठवले की डोळ्यातले अश्रू आपोआपच झरतात आणि जिथं पडते पावलं आमची त्याच इतिहासाच्या वाटा, मोडणार तर नाही, वाकणार सुद्धा नाही मराठा. तुळजा भवानीच्या आशीर्वादाने आणि जिजाऊंच्या मार्गदर्शनाने मायांच्या साथीने शिवरायांनी हिंदवी स्वराज्य स्थापन केले. शिवराय घडले कारण संस्कार जिजाऊंचे होते, म्हणूनच तर म्हणावेसे वाटते, थोर तुझे कर्म जिजाऊ उपकार कधी फिटणार नाही, थोर तुझे कर्म जिजाऊ उपकार कधी फिटणार नाही, चंद्र सूर्य असेपर्यंत नाव तुझे मिटणार नाही, नाव तुझे मिटणार नाही. अशा वीरमातेने घडवलेला पुत्र नेमका कसा असेल हो? कसा असेल तो पुत्र, कसे असेल ते राजे, कसे असेल ते राज्य आणि कसे असेल ते स्वराज्य. शिवछत्रपती म्हणजे शिवछत्रपती म्हणजे मनगटातील बळ, शिवछत्रपती म्हणजे छातीवरचा वार, शिवछत्रपती म्हणजे तलवारीची धार, शिवछत्रपती म्हणजे मनामनातील धैर्य, शिवछत्रपती म्हणजे जिजाऊंचा पुत्र, शिवछत्रपती म्हणजे एक व्यक्ती नसून एक विचार. विजेसारखी तलवार चालवून गेला, निधड्या छातीने अख्ख्या हिंदुस्थानाला हलवून गेला, मुठभर मावळ्यांना घेऊन हजारो सैतानांना नडून गेला, असा एकच राजा शिवबा घडून गेला, असा एकच राजा शिवबा घडून गेला. पासष्ट किलोची तलवार वाहकतो त्याचे नाव यसाजी, दोन हजार शत्रूंशी एकटा झुंजतो त्याचे नाव बाजी, हात तुटला तरी शत्रूशी झुंजत राहतो त्याचे नाव तानाजी, आठ तासात दिल्लीवरून घोडा पुण्याला घेऊन येतो त्याचे नाव संताजी, शत्रूच्या छावणीत घुसून छावणीचा मुकुट कापून आणतो त्याचे नाव धनाजी, घन वाघाला सामोरे जातून उभा पाडतो त्याचे नाव संभाजी आणि या सर्वांना एकत्र घेऊन स्वराज्याचे तोरण बांधतो त्याचे नाव शिवाजी. जय भवानी, जय शिवाजी. धन्यवाद.
निकेतीने अतिशय सुंदर भाषण केलं. या भाषणाला शिवजन्मोत्सव समितीतर्फे एकशे एक रुपयाचं बक्षीस कैलास बापू सूर्यवंशी हे देतील.